हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म.
स्कॉलर गुरु अकॅडमीच्या शैलजा बाळासाहेब गवळी यांची रायगड जिल्हा तलाठीपदी तथा भाऊसाहेबपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं स्कॉलर गुरु अकॅडमीच्या वतीने व आपणा सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांच्या यशाचा सन्मान या ठिकाणी आमदार कैलासदादा पाटील यांच्या हस्ते व स्कॉलर गुरु अकॅडमीचे डायरेक्टर पल्लवी मॅडम व पाटील सर यांच्या हस्ते आपण करूयात.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली हातात घेता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, चुकारून दे सार चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. हार जीत ही लपंडावरे.
आता सर्वांना हे तर माहितीच आहे, आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन म्हणजे तुम्हाला इथे भरपूर स्पर्धा आहे. स्पर्धा म्हणलं की दिवस रात्र मेहनत करायची आपल्याला तयारी पाहिजे. आणि ह्या आपल्यासमोर एक असं उदाहरण आहे की तुम्ही सगळ्यांनी त्यांचा स्ट्रगल बघितलेला आहे, त्यांची सहनशीलता बघितलेली आहे, त्यांचा पेशन्स बघितला, सर्व गोष्टी तुम्ही सर्वांनी पाहिलेल्या आहेत. आणि आपल्याला पण सर्वांना पेशन्स ठेवायचे. आज नाही रिझल्ट लागला तर आपल्याला सर्वांना माहिती की उद्या रिझल्ट नक्की आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रिपरेशन करायचं. आणखीन 8 तास करत 10 तास करत असाल तर 2 तास तुम्ही आणखीन वाढवा. आणि याच्यामध्ये असं नाही आहे की सर्वांनाच 10 तास वेळ लागेल. काही जणांचा 6 तासामध्येच अभ्यास कव्हर होतो, काही जणांना 8 तास लागतात, काही जणांना 10 तास लागू शकतात, काही जणांना 15 तास लागू शकतात. एक प्रत्येकाची कपॅसिटी वेगळी वेगळी असते, प्रत्येकाच्या स्ट्रॅटेजीज, यांनी ज्या स्ट्रॅटेजीज वापरल्या त्या स्ट्रॅटेजीज तुम्हाला अप्लाय होतील असं बिलकुल नाही आहे. प्रत्येकाच्या स्ट्रॅटेजीज ह्या डिफरंट असतात. प्रत्येकाची आपली आपली कपॅसिटी ओळखा, स्वतःचं त्यानुसार टाइम टेबल बनवा आणि त्यानुसार पुटफोर्थ करा. सक्सेस डेफिनेटली भेटतंय. आज नाही मिळालं तर उद्या नक्की तुम्हाला यश मिळणार आहे आणि सर्वांनाच मिळणार आहे. मला असे भरपूर सत्कार करायचे आहेत, आता आपण करतोच आहे आणि सर्वांचा करायचा आहे, प्रत्येकाचा करायचा आहे. इनफॅक्ट ह्या छोट्यांचा पण करायचा आहे, जे की सैनिक स्कूलचे वगैरे प्रिपरेशन करताय त्यांचं पण सिलेक्शन व्हायला पाहिजे. अभ्यास करत राहा, यश मिळत राहील. बोला, शैलजा मॅडम बोलतील.
Thank you सगळ्यात पहिल्यांदा तर मी खरं लकी आहे की तुमच्या सगळ्यांसारखे मित्र म्हणा, सखी म्हणा, माझ्याशी उभे राहतात. तर कंटिन्युटी ठेवा फक्त अभ्यासात, एवढंच मी सांगेल की सातत्य असेल तरच ते एक वर्ष होऊ नाही तर 2 वर्ष, 5 वर्ष पण थांबावं लागतं. तर फक्त नाही ह्या टायमाला झालं तर सोडून देऊ नका. पुढच्या टायमाला नक्की होईल, नाही त्या टायमाला झालं तर त्याच्या पुढच्या टायमाला. फक्त खचून जाऊ नका तुम्ही. शेवटी इथून काही ना काहीतरी घेऊनच जा असं मला म्हणायचं. घरी मोकळ्या हाती जाऊ नका.
आणि ह्या सगळ्यासाठी सपोर्ट लागतो आणि जो सपोर्ट सरांनी मॅडमला केला आम्ही पाहिलेलं आहे. सपोर्ट सिस्टीम ऑलवेज वर्क करते. कोणत्याही स्त्रीला, जसं आपण सगळेच जण म्हणतात की पुरुष पुढे जातो त्यावेळेस त्याच्या वाईफचा हात असतो, आणि तसंच हे पण लॉजिक आहे की जेव्हा स्त्री पुढे जाते त्यावेळेस त्यांच्या पतीचा हात असतो. सो ह्यांना पण त्यांच्या पतीचा सपोर्ट मिळाला आहे, त्याबद्दल सरांचं पण हार्दिक अभिनंदन.
मी बोलायचं. आज शैलजाताईंचं सत्कार करण्याचा योग आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आला. आता ते दोघींनी सांगितल्याप्रमाणे, पल्लवीताईंनी शैलजाताईंनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला आपल्याला संधी कमी आहे, परंतु आपल्या प्रयत्नात सातत्य आणि आपण आपली पेशन्स न सोडता जर परीक्षा देत राहिलो, अभ्यास करत राहिलो, तर निश्चितच यश अवघड कुणालाच नाही. फक्त आपण पेशन्स सोडले नाही पाहिजे आणि सातत्य कधीच सोडलं नाही पाहिजे. पण प्रत्येकाला आपण एखाद्या परीक्षेत अपयश मिळालं तर पुढच्या ह्या चांगली संधी मिळेल. त्यामुळे आपलं सातत्य कुठल्याही क्षेत्रात असू द्या ठेवलं आणि आपण प्रामाणिकपणे काम निश्चित यश मिळेल. मी सगळ्यांना शैलजाताईंचं अभिनंदन करतो, त्यांच्या मिस्टरांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांनाही शुभेच्छा देतो.
सर तुम्ही जर बोला, तुम्हाला तर जास्त अनुभव आहे.
नाही, अनुभव नाही यातला.
भूषण कदम सर आहेत.
नमस्कार. मी माझी टेक्कल नावाची IT institute आहे. गेल्या 15 वर्षापासून डेक्कनला संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथे. हे माझं इंट्रोडक्शन. कैलासदादामुळे मी इथे आज प्रथमच येत आहे. फक्त एक ही स्पर्धा परीक्षेच्या तयारी तुम्ही सर्वजण करत आहेत, लहानग्यापासून मोठ्यापर्यंत. फक्त त्याच्यासाठी मी एक उदाहरण तुम्हाला देऊ इच्छितो की आपल्या घरात आपली आई स्वयंपाक करते, बरोबर आहे? आणि ती करायला किती वेळ लागतो साधारणतः?
एक तास लागत, अर्धा तास लागत
1 तास 2 तास लागतो. पण एकदा आपण हॉटेलला गेलो तर झटकन आपण ऑर्डर दिले की लगेच येतं. काय होतं तसं?
काय रेडीमेड असतं.
रेडीमेड असतं. काय रेडी असतं?
काय भाजी वगैरे आधी बनवलेली असते.
म्हणजे ग्रेव्ही रेडी असते. आता ही जी ग्रेव्ही आहे, अशी स्पर्धा परीक्षेसाठीची ग्रेव्ही काहीतरी आपण शोधली पाहिजे. परीक्षा कोणतीही असू दे की झटकन रिझल्ट आला पाहिजे. माझ्या मते ॲप्टिट्यूड म्हणजे ज्याला आपण क्वांट किंवा लॉजिकल रिझनिंग म्हणतो, हे जर रेडी असेल तर कोणतीही परीक्षा तुम्ही पुढे घ्या. आता इथे बऱ्याच परीक्षा लिहिलेल्या आहेत. स्टाफ सिलेक्शन कमिशन लिहिलेलं आहे, बँक PO लिहिलेला आहे, MPSCचा CSAT असू द्या, किंवा तुम्ही UPSC करत असेल तिथं CSAT आहे. अशा प्रकारची NDAची इथं परीक्षेचं लिहिलेलं आहे. लहान मुलांसाठी तयारी करतात NDA एंट्रन्सची, किंवा तुम्ही आता ते करायचं नाही, तुम्हाला GRE TOEFL करायचं आहे, परदेशात जायचं आहे, त्याच्यासाठी सुद्धा पुन्हा ॲप्टिट्यूड आलं आहे. तुम्हाला इंजिनिअरिंग केलं, त्याच्यानंतर आता एक मुलगा लिफ्टमध्ये भेटला की गेटला वगळा, पण ते गेटच्या परीक्षेत सुद्धा पुन्हा तेच चाललं. तर ह्या कोणत्याही परीक्षा करायच्या आहेत, अनलेस अँड अनटिल तुम्हाला घरी बसून करायचं, घरी बसून नाही, बिझनेस सोडून जर कोणतीही गोष्ट करायची असेल, पदव्युत्तर एज्युकेशन करायचं आहे, नोकरी करायची आहे आणि परदेशात जायचं आहे, कोणत्याही प्रकारे करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचे ॲप्टिट्यूड चांगलं आहे. आणि नेमकं आपल्या मराठी मुलांचं किंवा तयारी करणाऱ्या लोकांचं काय असतं की सगळ्यात शेवटी बघू, जेव्हा प्रिपेअर करू तेव्हा करू. किंवा आपण असे आंदोलन पण मी पाहिलेले आहेत की CSATलाच वगळा. CSAT हीच गुरुकिल्ली आहे. इथं मला आनंद वाटतोय की CSATची तयारी करत असताना हे सगळे बोर्ड पाहतोय, तर तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं तर नक्कीच यश आहे. त्याच्यानंतर तुमचे GS, त्याच्यानंतर तुमचे सब्जेक्ट मॅटर म्हणजे जे जे सब्जेक्ट घेतलेले आहेत ते तर महत्त्वाचेच आहेत, पण त्याच्याबरोबर तुम्ही जर मॅथच्या त्या क्वांट अँड रिझनिंगकडे लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. Thank you.
आभार प्रदर्शनाचं <laughs> मोठं काम माझ्या हाती आहे. शैलजा मॅडमना मी प्रथम त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी आणि सरांचं पण अभिनंदन करतो. वेळ काढून कैलासदादांनी आजच्या त्या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावलेली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. त्याच्याबरोबर त्यांच्या सोबत कदम सर इथं आलेले आहेत, जे की त्यांच्या शेड्यूलमध्ये त्यांना वेळ नसतो किंवा त्यांच्या बिझी शेड्यूलमधून ते वेळात वेळ काढून इथं आपल्या अकॅडमीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहे. आणि पुढच्या वाटचालीसाठी मी मॅडमना शुभेच्छा देतो. एवढं बोलून थांबतो.
तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तुला रे यशाची दिशा, चुकारून दे साऱ्या चिंता. तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.